दर्यापूर येथील काँग्रेस आमदार बळवंत वानखडे यांच्या भरधाव कारची धडक लागून एकाचा जागीच मृत्यू तर सहा मजूर जखमी झाले होते. सदर घटना बावीस डिसेंबर रोजी सायंकाळी घडली होती. त्या अपघातातील एका गंभीर महिलेचा उपचाराला प्रतिसाद न देता गुरुवार दिनांक अकरा जानेवारी रोजी रात्री मृत्यू झाला. विमला जनार्दन राऊत वय एकावन्न, राहणार नवीन पुनर्वसन जहानपूर असे मृतक महिलेचे नाव आहे. घटनेच्या दिवशी दर्यापूर अमरावती रोडवरील लखापूर फाट्यानजीकच्या एका शेतात कापूस वेचणीसाठी मजूर होते. सायंकाळी रस्त्यालगत उभा असलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीत मजूर कापसाचे गाठोडे ठेवत असताना आमदार बळवंत वानखडे यांच्या एम एच सत्तावीस सी क्यू एकवीस एकोणतीस क्रमांकाच्या भरधाव कारने ट्रॅक्टर ट्रॉलीला मागून जोरदार धडक दिली. या घटनेत दर्यापूर येथील सेवा सहकारी सोसायटीचे अध्यक्ष मोहम्मद खालिद मो अजमत यांचा जागीच मृत्यू झाला होता, तर इतर सहा मजूर जखमी झाले होते. त्यापैकी गंभीर जखमी विमला राऊत व सुरेश शामराव सावडे यांना उपचारासाठी नागपूर येथे दाखल करण्यात आले होते. दरम्यान अखेर वीस दिवसाच्या उपचारानंतर विमला राऊत या महिलेची प्राणज्योत मावळली. महिलेच्या पश्चात पती, एक मुलगा, एक मतिमंद मुलगी असा आप्त परिवार आहे. हालाकीची परिस्थिती, मोलमजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह राऊत पती पत्नी करीत होते. या दुर्दैवी घटनेने कुटुंबावर दुःखाचा मोठा डोंगर कोसळलेला आहे. आमदार बळवंत वानखडे यांच्या कारची धडक लागून झालेल्या अपघातातील मृतकांची संख्या दोन झाली असून गंभीर जखमी सुरेश सावडे यांच्यावर सुद्धा आता उपचार सुरू आहेत. किरण होले, Janvikas News, दर्यापूर.